लोणी काळभोर पोलिसांची धडाकेबाज कारवाई, पाच धारदार कोयत्यांसह तडीपारासह चार संशयितांना अटक. लोणी काळभोर पोलिसांनी गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर कदमवाक वस्ती परिसरातील घोरपडे वस्ती येथे केलेल्या धडाकेबाज कारवाईत तडीपार इसमासह चार संशयितांना अटक करून तब्बल पाच धारदार लोखंडी कोयते जप्त केले आहेत. पोलिसांच्या तत्परतेमुळे संभाव्य गंभीर गुन्हा टळला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय कृष्णा बाबर यांच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई केली. प्रकाश काळू कांबळे राहणार कात्रज, मयुरेश्वर इटकर राहणार टेकवडी पुरंदर, अक्षय चव्हाण राहणार कात्रज या तिघांना अंबिका माता मंदिराजवळ अटक करण्यात आली. त्यांच्याकडून चार कोयते, दुचाकी व मोबाईल असा सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तर तडीपार इसम रोहित महादेव पाटील राहणार लोणी काळभोर यांच्याविरुद्ध स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, एसीपी अनुराधा उदमले तसेच गुन्हे शाखेचे अधिकारी पथकाचे मोलाचे योगदान राहिले. या कारवाईत पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, एसीपी अनुराधा उदमले तसेच गुन्हे शाखेचे अधिकारी पथकाचे मोलाचे योगदान राहिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे म्हणाले, लोणी काळभोर परिसरात गुन्हेगारीला थार नाही. पोलीस दल सदैव सजग असून गुन्हेगारी प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवण्यासाठी अशा कारवाया सातत्याने सुरू राहतील.